नमस्कार मंडळी, आम्ही चाललोय आता प्रतापगडला. अं, प्रतापगडला जाऊन आलोय, पण एक वेगळी मजा असते भावा बहिणींसोबत जायची. तर आम्ही सगळे भाऊ बहीणच आहोत आणि चाललोय, निघालोय आता घराच्या इकडनं निघालोय, रस्त्यातच आहोत. तर अं, मी तुम्हाला दाखवते कोण कोण आहे गाडीमध्ये.
दादा.
चेतन.
कशी आहे ना छोटी? छोटीशीच आहे.
हर्षद.
नको, त्यांनी बघितलं तर मग आपल्या करा नाही.
हो.
माझी किती बघते.
असं कर.
कू अशी दोन बोट कर. चीज.
रात्री पाहिजे होतीस.
काय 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 काय
ए हर्षा, चेतन.
काय आलं रे काय?
यल्लमा देवीचा
रुक रुक रुक, अरे बाबा रुक. Oh my darling, तेरे लिए गुस्सा तेरा वल्ला वल्ला, नखरे तेरे हुकुम,
तेरे लिए
नखरे तेरे हुकुम. प आला प. नाही नाही, प प आला प.
आम्हाला काय माहिती?
भाऊजी नाही येतोय. जीवन अपना सारा.
ओ जीवन अपना सारा सनम. तसं असं बोलायचं नसतं. हे
मोगरा वाटलं तर कोणतं गाणं ग?
वाटेवरी मोगरा.
वाटेवरी मोगरा.
मोरिया रे बाप्पा मोरिया रे, मोरिया रे मोरिया रे, हे मोरिया रे बाप्पा मोरिया रे.
बोललो आम्ही गाणं.
र हे जरा र आला.
र आला, र आला तुमचा हात दुखतोय काय तुझा?
मग
और गले का हार हुई ई ई ई
तू ना आता स्टँड घे. नो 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 आला. आमची म्युझिक नाही घेतली पुढून.
पुन्हा दिल को क्या हो गया, अभी तो अभी क्या हो गया,
हो गया है
मुझको तो
सजना.
लाख कर ले तू इनकार सजना न.
लाख लाख कर ले तू इनकार सजना, ओ दिलदार सजना.
ओ मेरे यार सजना.
ना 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 करते प्यार मैं कर.
काळा का माझा काळा करतोय? हे झालाय गाणं.
नाही झाला.
पहिला झालाय चेतन न आला.
नाही झाला.
चेतन पहिला झालाय.
नाही.
ताई बोलली नाही दुसऱ्या.
हर्षद, लक्ष दे.
प्यार मैं
तुला टेन्शन घेऊ नको गाण्यावर.
किस्से किस्से.
आपल्या पार्टी भेट घालून
ई ई आला ई.
नानी से
आपल्या पार्टी भेट घालून बसू.
हरल्यावर पार्टी भेटणार आहे आपल्याला.
ई आला, ई आला, ई.
इश्क इश्क करना है कर ले, इश्क इश्क है जीले मर ले इश्क. पुढे बोला.
ना हो दोबारा.
हा वा. इश्क है तो जिंदगी है, इश्क है तो हर खुशी है, इश्क है तो.
ए थांबा वे, थांबा वे, बोलत
आपण आता आलो पोलादपूर.
स्टॉप नाही बोललो मी.
हा पोलादपूरचा bus stop. Bus stop, bus stop, petrol pump, bus stop इकडे आणि बस स्टॉप राहिला मागे. बस स्टॉप गेला.
हे हा पोलादपूरचा मार्केट असं सांग.
हा मार्केट. तुम्ही बोला.
इथं खूप सुकट भेटतात, इथं खूप
पोलादपूरच्या मार्केटमध्ये आलेलो. इथं मच्छी काय भेटते सगळं, खेकडी बिकडी भेटतात इथं. इकडनं जायला
हे काय आलं रे?
ए,
मचाले मचाले.
म म म आलाय म.
अरे
गौरी गणपतीच्या सणाला बंधवा येते.
काय काय नाही चेतन बोल.
मला एवढंच येतो.
असं नाही चालणार एवढं.
बंधू ये मला न्यायला.
बंधवा येतोय ग माहेराला, ये मला माहेर, ये मला न्यायला.
याला.
ल ल काय आला कू?
उलटी करेल.
तुला ह्या साईड आली, ह्या साईडला ये.
उलटी झालं तुला?
ए गाडी थांबा बाय.
उलटी उलटी काय?
इथं काय
इकडे बघ, माझ्याकडे बघ.
दीदी या साईडला, या साईडला.
माऊला सांग.
हे ऑलरेडी कुठे गेलेली आहे वाटतं यार.
ए उलटी नाही बस तू.
तो बघ.
अगं नाही ती
हसी रात हो ना हो, शायद इस जन्म में मुलाकात हो ना हो,
थांब ना, काय
विचार आहे ग पोरी.
लग जा गले ये फिर.
काय चाललंय काय यार?
ए कुत्री जवळ झाली बाहेर.
र आला र.
र
रेशमाच्या रे गाणी काल काल धाग्यानी काला.
ला कर्नाटकी कशी
अगं त्याला बोलू दे.
नाही एवढंच येतो.
लावू माझ्या साडीला.
सुरुवात करायची फक्त.
ल परत ला आला.
रे बाबा.
ल चेतन तुझा हात पण राहू दे, बस झालं.
कुणाला आला त्यांच्यावर?
चेतन बस झाला बाबा.
हा एक गाणं बोला ह्यांच्यात.
ए ल ल ल
लिंबोनीचे लिंबू कसं देतात भर.
ओ काय पण नाही नाही
देठाचा भरायला.
लिंबू देतात वाटतं. राम जाने कैसे पड़ा ये मेरा नाम जाने, राम जाने राम जाने.
ए जुनी गाणी आहे.
न
ना.
न आला न
न
न आला घ्या.
पुन्हा गाणं.
नौकाची इश्का दर्यावरी मुंबईच्या किनारी.
एवढा?
नौकाची इश- इश्का
इश्काची नौका काय तुझ्या.
वा गजे.
मौज कर दे.
आ, आगे आगे देखो होता है क्या.
नौकाची इश्का म्हणते.
निशाणा तुला दिसला ना, झिरमिर झिरमिर पाऊस धारा,
रिम झिम रिम झिम
पाऊस पडतोय.
बदनाचा वार, ये ना सजना ये ना, निशाणा
सकाळी सकाळी No no no.
दिसला ना. बाबा भाऊजी.
ई आला तुमच्यावर ई. चुपके तुमने ऐसी बात कही, दिल मेरा खो गया, न जाने कब प्यार हो गया, सनम इकरार हो गया, न जाने कब प्यार हो गया, सनम इकरार हो.
मेरा खो गया न जाने सनम इकरार हो गया,
टक टक टिक दोन, टिक टिक तीन, टिक टिक चार, पाच,
टट टट घ्या. चार, थांबा जरा, हावटवू द्या. तुमच्या ह्या बोलण्याने आम्हाला हे होतंय.
रंग बरसे भीगे चुनर,
सहा.
रंग बरसे भीगे चुनर वाली,
रंग बरसे भीगे चुनर वाली, रंग बरसे.
ओ रंग बरसे भीगे चुनर.
ढ का ड ड ड त्यांच्यावर त्यांच्या त्यांच्या ओके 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 ओके
आपल्यावर नाही, आपल्यावर नाही, ह्यांच्यावर आलाय, नाही तर बोलशील.
कच्चा लिंबू आहे तो.
चल बरं.
अर्जुन, तू कच्चा लिंबू आहेस.
डिंचाकडू.
डिंच्याकडं. चेतन, तू हा शिवकालीन खेडेगाव बघितलास काय?
हा. नाही.
ए, मी पण नाही बघितला.
व्हेरी गुड. मी पण आपण जाऊ.
राहू दे,
काय?
राहू दे, जाऊ आपण.
हो. तुम्ही मागितलंच नाही आमच्याकडं, आम्हाला नाही द्यायचं.
शिवपूर्वीकालीन खेड, शिवकालीन.
शिवकालीन शिवपूर्वीन फिरू ना, कॅमेरा फिरू असा.
ए ड ड अरे डॉली, ते काहीतरी शोध लावते कू बघ.
झोपली आहे ना.
ए, तो आला ना,
यो आला यो.
तो ये कसा आला
मग काय,
सांग, एंडिंग काय झाला?
मग? आता काय?
आता आला मामा गब्बस. कसा आला, का आला, कधी आला विचारू नका.
यार काय सांगू, आठवलं आठवत
नाही ना असं.
तर मग
आला आमच्यावरती.
आणि हा प्रतापगड तुम्ही बघू शकताय, त्याचा झेंडा आणि प्रतापगड दिसत आहे.
गाड्यात दिसतंय.
दादा,
उलटी प्रकरण
उलटीचा कार्यक्रम चालू आहे, चाललेला आहे.
चालू चालू आहे, चालू आहे.
आणि व्ह्यू व्ह्यू तुम्ही बघू शकता,
मोठ्याने दीदीकडनं प्रेरणा घे.
व्ह्यू तुम्ही बघू शकता. तो तिथे वर प्रतापगड आहे आणि आम्ही आता जातो.
असं छान दिसतोय. असं वाटतं मला कुठेतरी आडवा पडावा.
आणि ही priyanka, priyanka इकडे बघ priyanka, एक नजाकत. priyanka आत्या, priyanka आत्या इकडं बघ, चपला चपला नाही बघितला नाही म्हणजे झाला.
पाऊस पडतो ना.
बोल. ते जागोजागी करवंद, कैरी, जांभळं ह्यांचे स्टॉल लागलेले आहेत.
हो, ब्लॉगिंग ब्लॉगिंग.
आता इकडे नगारखाना, भवानी मंदिर आणि दीपमहाल, तर इकडेच चाललोय.
हे तिला फोडून दे पूजेला. होय.
आणि इथं आता इथं खूप अशी बाजारपेठ आहे, तुम्ही बघू शकता.
छान बाजारपेठ आहे, अजून पुढे वरती आहे. काय आहे?
खूप बाजारपेठ आहे,
हम्म दुकान आहेत खूप
खूप दुकान आहेत इकडे. महाराजांबद्दल भरपूर टी शर्ट आहेत, लेबल आहेत, हातातले ब्रेसलेट आहेत
आणि मूर्त्या वगैरे आहेत,
महाराजांच्या. अजून
खाण्यापिण्याचं साहित्य आहे.
हे बघू शकताय तुम्ही इथे सगळं Shivpratap Bhumi collection, T shirt, frame, bridge management.
हे विहीर फजे.
तुम्ही चालत नाही का पटापट?
पहिले इकडून असा घे.
खतरनाक. आणि इकडे पूर्ण खाली पूर्ण खोल दरी आहे, बघू शकता.
तर आम्ही आता इथे महाराजांच्या मूर्तीच्या इथे आलेलो आहोत. छान गार्डन आहे इथे. चेतन वगैरे चालत येतोय, आम्ही गाडीवर आलोय. <laughs> नाही, आम्ही पण चालतच आलोय. खूप छान आहे. आता आम्ही चाललोय खाली.
दोघी पण एकमेकांना अशा करतील.
आता आम्ही खाली उतरून आता तिकडे चाललोय.
ते दोघी ती माझ्या बघते मी अशी आहे बा.
दौड दे. हो जाऊ.
मस्त व्ह्यू आहे.
हा, चाप जाऊ, चाप जाऊ. थांब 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 हं, थांब.
महाराज गेलेले खाली.
हा हा
Thank you, thank you.
Afzal खानाचा शामियाना.
तो
खेडेगावाचे इथे आले हस्तकला केंद्र.
काय मला काय मी मारलं तुला.
हो हो हो
हा आणि मी
शंभर शंभर खुर्ची होते ते संपले.
ही काशील
काढायचं नाही, काढायचं नाही, नाही बसायचं नाही.
दमली. आम्हाला काय कळलं सुपात काय नाहीच आहे.
चप्पल कुठे काढले इथं?
ओ भाई, आर्टिफिशियल तुटलाय तुमचा.
यांनी काढलं. ए बोला, ए सृष्टी.
हे बघ जा.
ओ मावशी, बऱ्याच ना?
अहो नथ कशी काय तुमची वाकडी झाली हो नथ.
मावशी काय बोलतच नाही, मावशीची तंद्री लागले.
हिने तोडली वाटते.
तो सूप नीट ठेव आता.
काका पण बसलेले आहेत. हे ना काय म्हणतात, कुदळ, कुदळ ना, कुदळ हे करतायत, बनवतायत.
ए, यांच्यासोबत माझा एक फोटो काढ. काका जिमला जायचे वाटतं.
अरे
तू इकडे बघ,
हर्षद माझा नाही काढ.
काय हो काकी, काय करताय?
तुझा तू हात हात काढा
ए, मी पण येते ना.
ए इकडे बघ,
कवल्या पाना
चटणी भाकर काय?
इकडे बघ.
इकडे बघ ना, पप्पांकडे बघ.
कवल्या पानाची नागवेल फुले गेली.
तिकडे बघ. ही ही झालाय मला घे.
ए गप जरा.
काय करू तुमचा मी उठण्या.
हर्षद माझा काढलंच काय?
कसा हालल, त्यांनी धरून ठेवलाय.
ए आमचा काढ.
बघ जरी साईड
तिकडे बघ ना, फोटो काढतोय तो.
काय करताय हो काकी?
आयो चटणी वाटून देतो.
कुणाला? तुमचे हे कुठे आहेत?
आम्ही भाकऱ्या करतोय.
यांना चटणी वाटून देतो.
ताई, भाकरी झाल्या की नाही?
वाटायत वाटायत
झाल्या.
हो आता वाडा लवकर, भूक लागली या.
हा करतोय.
ए ए, डॉ- डॉली, फुक फुक परत.
ए, माझी माझी व्हिडिओ काढ अशी.
भाकऱ्या झाल्या का हो?
होतायत होतायत.
भाकऱ्या मी करतोय.
अ मावशी.
मरू दे, चटणी काय होईना, यांच्या बस झाली.
हे दोघांना घेतलंच नाही.
काकी, पर्सवाल्या, गॉगलवाल्या काकी आजकालच्या.
डाळ डाळ करतोय.
नको, राहू दे, त्यातनं धूळ निघते.
चाय पाहिजे. मग चला पाणी भरायला जातो.
काफी पा काफी.
चला पाणी भराय.
की जुन्या वस्तू बघा, एकदम जुन्या वस्तू.
ओ मंडळी, चला पाणी भराय.
चला चला, हा भरला तर उचललेल का?
भारी पितळ्याच्या जुन्या वस्तू आहेत ह्या सगळ्या, छत्रपती शिवाजी महाराजांच्या कालच्या.
चला पाणी भराय. कढई दिसतंय तुला. शपथ, एक नंबर.
हम्म, ते कॅमेरा आहे. हा तो बघ, तो कोपऱ्याला आहे बघ.
हम्म आहे. ब- मग भांडी कोण नेलं तर?
भांडी बघ सगळी तांब्याची आहेत.
पितळेची आहेत.
ए जुन्या घराला अशी कडी होती ना.
येडे पितळे.
ते बघ किती आहेत.
अडकित्यांचे प्रकार बघ किती आहेत.
सुपारी.
अडकित्ता.
हे बघ तिकडे पण आहेत.
हे अडकित्याचे प्रकार बघू शकता तुम्ही, बैलांच्या गळ्यातलं.
गळ्यातलं
आणि खूप जुन्या, एकदम प्रॉपर जुनं असं तुम्हाला इथं बघायला भेटेल सगळं. पितळ्याची भांडी म्हणू नका, सगळं जे जे तुम्ही बघितलं नसाल जुनं असताना सगळं.
वेगवेगळे प्रकारचे अडकित्ते आहेत हे.
गोदड आहे
हे बसलं आहे कोण?
हे हे पहिल्या काळचं काहीतरी आहे. हे कंदील टाईप, लाईट लाईट काय म्हणतात ते. हे पाळणा आहे, जुना पाळणा, जुना पाळणा. हो, नको तर घेऊच हातात. खूप सुंदर आहे ते बघा वस्तू सगळ्या जुन्या काळच्या, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळाच्या आहेत सगळ्या. हा.
खरं वाडा आहे.
अगं नाही, कोणतरी राहत आहे तिथे.
कुत्रा आहे तो भुकायचा, मरू दे तिकडे.
खरं वाडाय म्हणते. आता आम्ही इकडे एंड करतोय आणि चाललोय घरी.
The end. आता आम्ही पूर्ण शिवकालीन खेडेगाव फिरलो आणि आता आम्ही घरी जातो आणि खूप सुंदर सुंदर, एकदम छान, म्हणजे मन असं तृप्त होईल हे सगळं बघून.
प्रतापगड सुद्धा फिरलो.
जे जे तुम्ही बघितलं नसेल ते ते सगळं इथं बघायला भेटेल आणि भारी.
खूप छान आहे. इथे आता हॉटेलला आम्ही जेवायला थांबलोय की मग जेवून आम्ही घरी जाणार आहोत. सगळे मोबाईलवर घुसलेत. तर आम्ही आता आमच्या व्हिडिओचे एंड इथंच करतोय. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.